तिवसा येथील वीर शहीद सचिन श्रीखंडकर स्मारकस्थळी 27 जून रोजी 12 वाजता केंद्र सरकारच्या आयोजित अग्निपथ योजनेचा जाहीर निषेध करून धरणे आंदोलन करण्यात आले. भारतीय सैन्य दलातील भरती प्रक्रियेत बदल करून केंद्रातील भाजपा सरकारने नुकतीच अग्निपथ योजना जाहीर केली आहे. या योजनेमुळे देशातील तरुणांचे भविष्य धोक्यात आले आहे. केंद्र सरकारच्या या निर्णयाविरोधात युवकांमध्ये प्रचंड रोष निर्माण झाला असून संपूर्ण देशभर अग्निपथाच्या विरोधात आंदोलन होत आहेत. अखिल भारतीय काँग्रेस कमिटीने हा विषय अतिशय गांभीर्याने घेतला असून या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र काँग्रेसचे प्रांताध्यक्ष नाना पटोले यांच्या निर्देशावरून तिवसा तालुका युवक काँग्रेसने 27 जूनला शांततेच्या मार्गाने धरणे आंदोलन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी उपस्थितांनी आपल्या भाषणातून केंद्र शासनाच्या अग्निपथ योजनेवर टीका केली आणि जाहीर निषेध केला. यावेळी माजी जिल्हा परिषद सभापती दिलीप काळबांडे, तालुका काँग्रेसचे अध्यक्ष चेतू देशमुख, नगराध्यक्ष योगेश वानखडे, माजी नगराध्यक्ष वैभव वानखडे, पंचायत समिती सदस्य कल्पना दिवे, माजी उपसभापती शरद वानखडे, नगरसेवक किसन मुंदाने, सुनील बाकडे, माजी नगरसेवक नरेंद्र विघ्ने, महिला काँग्रेसच्या अध्यक्ष रुपाली काडे, पूनम काळमेघ यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. रामचंद्र मुंदाने, विदर्भ न्यूज, तिवसा.